नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो पाच ते तीन या टिपक्यांची छान अशी सदाफुलीची रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी उभे पाच टिपके देऊन घेतलेले आहेत आणि त्यानंतर तीनपर्यंत आपण टिपके ओढून घेतलेले.
घातलं का कुठं झालं का?
तर हा जो आपला आता हा टिपका आहे तिथं आपण काय करायचं, छान अशी फुलं तयार करून घ्यायची आहेत.
होयच की मग ते ते सोडून रिकामी झाली. पसारा निघाला तिथला. हा हा. हा हा.
यामध्ये आपण काय करायचं आहे, गुलाबी रंग देऊन घ्यायचा आहे.
हा.
आतमध्ये पकड्यानं आपण पूर्ण असा गुलाबी रंग देऊन घ्यायचा आहे.
काय काय चाललंय? आहेत ना सगळी बरी? घालत तेवढी येत नाही, पैसे पैसे वाईट लागते ते घालायचं. होय, पैसे काय नाही. होय. नाही घालत चालत नाही.
त्यानंतर मध्ये आपण काय करायचं आहे, यामध्ये लाल रेषा अशा ओढून घ्यायच्या आहेत.
अगं अगं अगं. घ्यायचे जरा पैसे आणि घ्यायचे सोडून, मग काय करायचं, आपल्या रिक्षाने सोडायची. दोन एकर आहे. घ्यायचे जरा पैसे आणि त्यांना घ्यायचं घ्यायचं सोडून.
मध्ये आपण असा काळा किंवा असा
मग त्या माणसाने द्यायला पाहिजे.
जांभळा कलर देऊन घेतलेला आहे.
हा.
इथून आपल्याला काय करायचं आहे, असं एक वेल काढून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी आणि त्यानंतर अशा दोन कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तिथं आपण काय करायचं आहे, थोडा केशरी आणि थोडा पिवळा रंग देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आपण ही पानं तयार करून घ्यायची आहेत. यामध्ये आपण हिरवा रंग भरून घेऊयात. आपली फुलं आता तयार झालेली आहेत ही पानं. त्यानंतर आपल्याला इथे एक अजून एक असं फुल तयार करून घ्यायचं आहे. याला देखील आपण आता गुलाबी रंग भरून घेऊयात. आपलं आता फुलं तयार झालेले आहे. त्यानंतर आपण आता इथं देखील अशी पानं तयार करून घेऊयात.
तर यामध्ये आपण काय करूया, हिरवा रंग देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो, आपली रांगोळी आता तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप द्यायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.